नमस्कार. सैनिक समाज पार्टीने निर्धार केला आहे की या महाराष्ट्रातील राजकारणात, महाराष्ट्रात राजकारण करणारे हे राष्ट्रवादी पक्षांच्या गुंडगिरीचा अंत करायचा आहे. सैनिक समाज पार्टीचा हा निर्धार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे घडलं आहे, एका प्रामाणिक महिला पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून एका कार्यकर्त्या कोणीतरी बाबा जगताप नावाच्या कार्यकर्त्याने अजित पवारांना फोन केला आणि त्यानंतर जे घडलेली घटना आहे, घडलेला गोषवारा आहे, तो सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेने पाहिलेला आहे. आमचे सैनिक समाज पार्टीचे प्रवक्ते आणि जनजागृती मंच अध्यक्ष शिवराम पाटील यांनी मला तो व्हिडिओ पाठवला आणि त्या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर एवढा गाजावाजा झाला की ती समाजसेविका अंजली दमनिया मॅडम, दुसरे विजय समाजसेवक विजय कुंभार, अशा अनेक पत्रकारांनी आवाज उठवला, गुंडगिरीची चर्चा केली, मागची केली, पुढची केली, प्रधानमंत्र्यांनी केलेलं निवेदन वर्णन केलं, नंतर त्या चक्की पिशिंग पिशिंग सर्व काही केलं, परंतु राष्ट्रवादीचा अंत करण्याचा निर्धार सैनिक समाज पार्टीने केला आहे. जसं की माननीय सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती साहेब इथं आले होते अहिल्यानगरला, त्यांनी सांगितलं जर न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य हिरावून घेतले तर लोकशाहीचा अंत होणार आहे. त्याचा संदर्भ घेऊन या महाराष्ट्रामध्ये प्रशासनाचे स्वातंत्र्य हिरावून घेऊन लोकशाहीचा गळा आवळला चालला आहे, गळा आवळत चालला आहे. तसं जर सर्वच पक्षामध्ये 90% भ्रष्टाचारी गुंडगिरी प्रवृत्तीचे असते, परंतु ह्या राष्ट्रवादी पक्षाच्या गुंडगिरीचा विषय चव्हाट्यावर आला आहे आणि एका प्रामाणिक अधिकाऱ्यांना, IPS अधिकारी महिला मॅडमला त्यांनी कसं अंडर प्रेशर घेतलं, त्यामुळे प्रशासन सगळं हतबल झालं. अहो, प्रशासनाची जबाबदारी आहे लोकशाही टिकवण्याची. जर लोकशाही जर अशी एखाद्याच्या हातात गेली, एखाद्या पक्षाच्या हातात गेली, तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्याचा आनंद कसा काय उपभोगायचा? आम समाजातील जनता घाबरून गेलेली आहे, भयभीत झालेली आहे. आता मी एका पेपरमध्ये वाचलं तर त्याच्यामध्ये सुद्धा वर्णन नाही. कोणत्याही प्रिंट मीडियाची हिंमत नाही की असा सत्य परिस्थिती समाजापुढे आणावा. परंतु सोशल मीडियाच्या युगामध्ये सत्य परिस्थिती समोर आली आहे. जनता ही घाबरून गेली आहे. राष्ट्रवादीचं नाव ऐकलं तरी सामान्य गल्ली बोलामध्ये जनता घाबरून गेली आहे. या राष्ट्रवादीचे काय 30-40 काहीतरी आमदार असतील, परंतु यांच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा, गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्याचा सुळसुळाट झाला आहे. साधी घटना आहे. पोलीस अधीक्षक मॅडमला कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे. लगेच त्या कोण बाबा जगताप नावाच्या व्यक्तीने थेट अजित पवारांना फोन केला आणि त्यांनी पण आपली जबाबदारी काय आहे याचं भान न ठेवता त्या मॅडमला तुम्हारे ऊपर कारवाई करूंगा असा दम दिला. ह्या सगळा जो गोषवारा आहे, ह्या सगळ्यांचा आवाज आहे. यामुळे सैनिक समाज पार्टीने एक निर्धार केला आहे की या राष्ट्रवादी पक्षाला आणि इतर पक्षातील 90% गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर केल्याशिवाय महाराष्ट्रातील जनता सुखाने आनंदाने जगू शकणार नाही. त्यासाठी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि ही सैनिक समाज पार्टी ऑपरेशन सिंदूर सारख्या, कारगिल युद्धासारख्या, 1971 सारख्या, 1965 सारख्या लढाया जिंकलेली पार्टी आहे. लढाया जिंकलेले माजी सैनिक आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिवराम पाटील सारखे एक तत्वज्ञानी अभ्यासक लोक आहेत. या सर्वांच्या मिलीजुल युतीने महाराष्ट्रामधील ही लढाई जिंकायची आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवायचं आहे आणि त्यासाठी आता व्यासपीठ मिळालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 90% सज्जन जनता, पॅट्रिऑटिक, देशभक्त, इमानदार जनता, इमानदार मतदार सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे आणि या राष्ट्रवादी पक्षाचा अंत करण्याचा निर्धार पूर्ण करणार आहे. त्यामुळे सज्जन जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.